नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत व्हेज हक्का नूडल्स कसे बनवायचे आहेत. त्यासाठी लागणारे साहित्य: कोबी, गाजर, शिमला मिरची, हिरवी मिरची, कांदा, लसूण, अद्रक, फरसबी, नूडल्स, नूडल्स मसाला, शेजवान चटणी. त्यानंतर प्रथम आपण एक पातेले घेऊन त्या पातेल्यामध्ये पाणी घेऊन ते पाणी गरम झाल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा तेल टाकून चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे. पाणी उकळल्यानंतर त्यामध्ये आपण नूडल्स बॉईल करून घ्यायचे आहेत. नूडल्स 2 मिनटं बॉईल करून झाल्यानंतर ते साईडला काढून त्यामधले पाणी काढून झाल्यानंतर त्यावरती थंड पाणी टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर एक कढई घेऊन कढईमध्ये 2 चमचे तेल टाकून ते तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये लसूण, अद्रक, हिरवी मिरची फ्राय करून घ्यायची आहे. 2 मिनटं हे फ्राय करून झाल्यानंतर त्यामध्ये आपण चिरून घेतलेल्या भाज्या एक एक करून फ्राय करून घेणार आहोत. त्यामध्ये आपण सर्वप्रथम कांदा फ्राय करून घेणार आहोत. कांदा ब्राऊन कलरचा होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा फ्राय करून झाल्यानंतर आपण गाजर त्यामध्ये टाकणार आहोत. गाजर, शिमला मिरची, त्यानंतर कोबी, फरसबी सर्व भाज्या फ्राय करून घेणार आहोत. म्हणजेच त्या भाज्यांना सोनेरी रंग आल्यानंतर त्या आपल्या भाज्या फ्राय झालेल्या आहेत. फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये आपण नूडल्स टाकून घेणार आहोत. पहा, आता ह्या भाज्या फ्राय झालेल्या आहेत. त्यामध्ये आता आपण नूडल्स टाकून घेणार आहोत. नूडल्स टाकल्यानंतर त्यामध्ये आपण हक्का नूडल्स मसाला टाकणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये शेजवान चटणी टाकणार आहोत. शेजवान चटणी टाकल्यानंतर सर्व मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर पहा, आपले नूडल्स तयार आहेत.